खेड येथील सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय तसेच मदनभाई सुरा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट महाविद्यालयामध्ये संयुक्तपणे मुंबई विद्यापीठाचा 57वा युवा महोत्सव 2 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. या महोत्सवास रत्नागिरी उत्तर विभागातील एकूण 5 तालुक्यातील सुमारे 20 महाविद्यालये सहभागी झाली होती. विभागीय स्तरावरती घेतल्या जाणाऱ्या या स्पर्धांमध्ये एकूण 42 प्रकारच्या स्पर्धा झाल्या. त्यात नृत्य, नाट्य, संगीत, साहित्य, कला या मुख्य प्रकारांमध्ये विविध स्पर्धा संपन्न झाल्या. रत्नागिरी उत्तर विभागातील सुमारे 450 विद्यार्थी या स्पर्धा प्रकारामध्ये सहभागी झाले. त्यातील प्रथम 3 क्रमांक पटकावणाऱ्या स्पर्धक महाविद्यालयांना मुंबई विद्यापीठात होणाऱ्या विद्यापीठस्तरीय स्पर्धेत निवडले जाणार आहे. युवा महोत्सवाच्या उद्घाटनास खेडचे तहसीलदार सुधीर सोनावणे, मुंबई विद्यापीठाच्या सांस्कृतिक विभागाचे समन्वयक श्री निलेश सावे तसेच विविध विषयातील तज्ज्ञ परीक्षक, सहजीवन शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष मंगेशभाई बुटाला, सहजीवन शिक्षण संस्थेचे पदाधिकारी विलासभाई बुटाला, प्रमोदभाई बुटाला, नाबा शेलार, उत्तमकुमार जैन, मितेशभाई बुटाला, ॲडव्होकेट इंद्रजित भोसले, पंकजभाई शाह, डॉक्टर GB Sarang, प्राचार्या प्रोफेसर डॉक्टर अनिता आवटी, MBAचे डायरेक्टर डॉक्टर प्रसाद भणगे, उत्तर रत्नागिरी विभागाचे समन्वयक डॉक्टर संतोष मराठे, सहसमन्वयक डॉक्टर राजेश राजम, महाविद्यालयाच्या सांस्कृतिक विभागाचे प्रमुख डॉक्टर अमोल पाटील, महाविद्यालयीन विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग यावेळेला उपस्थित होते.
खेळ मांडिला वाळवंटी आई, खेळ मांडिला वाळवंटी आई, नाचते वैष्णव भारी रे, नाचते वैष्णव भारी रे.
नाही, खरोखरच ही विद्यार्थ्यांसाठी एक वेगळी पर्वणी असते की शिक्षणा व्यतिरिक्त आपल्यामध्ये असलेले जे सुप्त गुण आहेत यांना कुठेतरी चालना द्यावी आणि त्याच्यामध्ये कुठे ती वृद्धिंगत करून स्वतःचा विकास करून घ्यावा, यासाठी हे खूप चांगलं असं हे माध्यम आहे. आणि जास्तीत जास्त विद्यार्थी दरवर्षी या युवा महोत्सवात सहभागी होतात. अगदी गुजरात बॉर्डर ते गोवा बॉर्डरपर्यंत आपली कक्षा आहे आणि त्याच्यामध्ये गेल्या वर्षी 340पेक्षा जास्त महाविद्यालयातील 9,500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यावर्षीसुद्धा तितकाच प्रतिसाद हा विविध महाविद्यालयांकडून मिळतो. आणि कसं असतं की 5 कला प्रकारांमधल्या जवळजवळ 28 स्पर्धा आज इकडे संपन्न होणार आहेत. एकच विद्यार्थी 3-3 4-4 ह्याच्यामध्ये सहभाग घेतो. मग कोणी पेंटिंगमध्ये असेल तोच विद्यार्थी नाटकामध्ये असतो, तोच विद्यार्थी गायनामध्ये असतो. अशा पद्धतीने एक सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न विद्यार्थी करत असतात. आणि खरंच एक आनंद वाटतो की मुंबई विद्यापीठाने या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये अगदी देशस्तरावरती नाही तर आंतरदेशीय स्तरावरती एक स्वतःचा असा ठसा उमटवलेला आहे. यावर्षी सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सहभाग करावा, जास्तीत जास्त बक्षिसं मिळवून आपलं नाव उज्ज्वल करावं, ही मी त्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
मुंबई विद्यापीठाच्या 57व्या आंतर कॉलेजेस युवा महोत्सवाचं आयोजन आज आमच्या सहजीवन शिक्षण संस्थेच्या ICS महाविद्यालय आणि MBA इन्स्टिट्यूटमध्ये करण्यात आलेलं आहे. झोन 9 उत्तर रत्नागिरी या विभागामध्ये येणाऱ्या 5 तालुक्यांसाठी म्हणजेच चिपळूण, गुहागर, खेड, दापोली, मंडणगड या सर्व 5 तालुक्यांमधील विविध महाविद्यालयांमधील जवळजवळ 350 विद्यार्थी आजच्या या आंतर कॉलेजेस युवा महोत्सवामध्ये सहभागी झालेले आहेत. विविध प्रकारचे विद्यापीठाचे इव्हेंट्स या ठिकाणी आहेत, ज्याच्यामध्ये थिएटर इव्हेंट्स आहेत, लिटररी इव्हेंट आहेत, त्याचबरोबर फाईन आर्ट्स, आणखीन म्युझिक किंवा फोक डान्स वगैरे यासारखे इव्हेंट्स आज आपल्या महाविद्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. हा संपूर्ण कार्यक्रम दिवसभर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे आणि जवळजवळ 350 विद्यार्थी ह्या सर्व उपक्रमांमध्ये सहभागी होत आहेत आणि अशा प्रकारचा एक महोत्सव आपल्या खेड तालुक्यामधील आमच्या महाविद्यालयामध्ये आयोजित करण्याची संधी आम्हाला मुंबई विद्यापीठाने दिलेली आहे. त्या मुंबई विद्यापीठाच्या सर्व सन्माननीय व्यक्तींचं तसंच माननीय कुलगुरू रवींद्र कुलकर्णी सर, माननीय प्रकुलगुरू डॉक्टर अजय भांबरे सर, तसेच संचालक विद्यार्थी विकास समितीचे माननीय डॉक्टर सुनील पाटील सर, निलेश सावे या सर्वांचं मी याबद्दल आभार व्यक्त करते आणि हा उपक्रम अतिशय चांगल्या रीतीने आज पार पडणार आहे आणि त्याबद्दल आपण सर्वांचं सुद्धा आम्हाला सहकार्य अपेक्षित आहे. त्याबद्दल मी आपलं सर्वांचं मनपूर्वक आभार व्यक्त करते.